National highway authority of इंडियाच्या गलथान कारभारामुळे तसेच नागरिकांच्या मागणीची कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्यानं संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. काल ओझरमधील गडाख कॉर्नर या ठिकाणी आठ वर्षीय मुलीचा अपघातात मृत्यू झाला होता. यापूर्वी गडाख कॉर्नर या ठिकाणी दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकरची मागणी नागरिकांकडून करण्यात आली होती, परंतु National Highway Authority of India यांनी दखल न घेतल्यानं वारंवार अपघात होत आहेत. यामुळे संतप्त नागरिकांनी आज माधवराव बोरस्ते शाळेमध्ये रास्ता रोको केला. तसेच नॅशनल हायवे अधिकाऱ्यांना व नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी तात्काळ योग्य ती कारवाई करून उपाययोजना करण्यासंदर्भात निवेदन देखील देण्यात आलंय.
आता रस्त्यावरती टाकण्यात येणारे गतिरोधक त्या काम आजपासूनच आपण चालू करून टाकू. राहिला विषय तो याचा, तो नगर परिषद आणि हे सगळे मिळून गावकरी मिळून हे
सगळे मिळून नाही, तुम्ही त्यात सर असं काही तुम्ही जबाबदारी घेऊ नका, तुम्ही विनाकारण.
एन एच I आणि नगर परिषद मिळून तो म- प्रश्न मार्गी लावणार.
घराचं अतिक्रमण काढू, घर बांधून देण्यात येईल, शिफ्ट करण्यात येईल, हे उल्लेख करा त्याच्यात.
तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुम्हाला काय घ्यायचं बोला.
वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मला या गोष्टी चर्चा करावं लागेल घरासंदर्भात, परंतु बाकी गतिरोधक वगैरे जे आहे ते काम आजपासून चालू होऊन जाईल.
अहो, घर मेन आहे शिफ्टिंगचं सर, या विषयाला गरुड साहेब मग त्यांनी आता ते जबाबदारी घेतात असेल, चुकीचं आहे ना हो.
पोद्दार साहेबांची घ्या ते घर शिफ्टिंग.
आता भाऊनी सांगितलं.
नाही नाही तुम्ही घ्या, ते भाऊ तर बोलतील, आम्ही बोलतो, आम्ही अं, बोला.
आता मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून घर शिफ्टतेबाबत किंवा जागा उपलब्धतेबाबत आम्ही काय आहे त्यात चर्चा करू.
आणि जे महामार्गाच्या आजूबाजूला जे अतिक्रमण आहेत किंवा
अतिक्रमणचंही करू आम्ही आणि जे अनधिकृत दुकानं वगैरे असतील, फ्लेक्स वगैरे ते आम्ही करू.
फ्लेक्स वगैरे
वाहतुकीला कुठलाही अडथळा होणार नाही याची जबाबदारी आम्ही नाही.
आणि साहेब, अजून एक विषय असा आहे की अनावश्यक स्पीड ब्रेकर आहेत, म्हणजे कुठं तर बांबूवाल्याच्या इथं अनावश्यक आहे, श्री लॉनच्या समोर म्हणजे पहिले कट होता, आता कट नाही आहे, तरी स्पीड ब्रेकर ते सुद्धा काढण्यात यावे, त्यामुळे अपघात होतो.
स्थानिक प्रतिनिधी किंवा स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसारच आपण तिथं टाकून घेतलेले आहे.
आता तिची गरज नाही ना सध्या.
साहेब, तुम्हाला ते स्थानिक प्रशासन किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी जे तुम्ही लॉन्स पुढे जे दोन ब्रेकर टाकले ते तातडीने आजची आज उकडून टाका. दहा ब्रेकर ते अजिबात जिथं कट आहे, जिथं मध्ये येतात, जिथं जातात, आम्हाला कळतं कुठं असावे.
त्या- त्या बाजूला.
पण जर कोणी लोक स्वतःच्या सोयीने तो दहा फुटामध्ये दोन ब्रेकर आहे, ते आहे- अपघाताला कारण आहे. लोकसंख्या तिकडे उपनगरांमध्ये असते, ते दोन्ही ब्रेकर काढून टाका आणि व्हाईट बेल्ट
व्हाईट पट्टे मारा. त्यांनी कामं सांगितले, त्यांच्याकडून नाही झालं तर मग मात्र लॉ अँड ऑर्डर हे झालं तर आम्हाला बोलू नका. त्या दोघींनी हे-
सोमवारपर्यंत तुम्ही फॉलोअप घ्या आणि उद्या जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला तुम्ही तुम्ही आणि तुम्ही तिघ जण जबाबदार राहाल. हा?
हो.
ठीक आहे.
साहेब, ऑन रेकॉर्ड आम्ही सांगतो.
बिलकुल बिलकुल.
ऐका ऐका, दोन मिनिटं. हे सगळं झालं.
ते ज्या व्यक्तीची अडचण रस्त्याची आहे त्याची जागेचा प्रश्न हा नगर परिषद आज संध्याकाळ उद्या दुपारपर्यंत त्याला जागेचा त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे. ते वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून त्या त्या व्यक्तीला जागेचं करतात. तदनंतर राहिला विषय येण्याच्या त्या व्यक्तीला शिफ्ट करायची जबाबदारी काय आर्थिक असेल त्यांना ते करणं आहे, बांधणं आहे, तो विषय एन एच आयच्या विषयात राहील. परवा दुपारपर्यंत यांनी दोन्ही मार्ग लावून दिले, शनिवार रविवार, अन्यथा सोमवारी सर्व पालक प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी हे कुठल्याही गोष्टीला कुठल्याही कुठल्याही गोष्टीला आणि प- तुमच्या प्रशासकीय म्हणजे तुमचा कायदा सुव्यवस्था हा तुमच्या मर्यादेत राहील.
काका, त्यांना पण विचारून घ्या, तुम्ही मागण्या पूर्ण करणार आहे का? एक मिनिट.
आम्ही त्याचं उल्लंघन करू आणि आम्ही रस्ता रोको करू. त्याच्यावर आता या अधिकारी त्यांच्या बाजूने त्यांची बाजू मांडतील. हे आम्ही.
Baswant N H three digital, Ozar.